नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता RTOची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. प्रत्येकाची जबाबदारी आहे की आधार लिंक मोबाईल हा करायचा आहे. आणि रिक्षा टॅक्सी चालकांनी लक्षात ठेवा, मराठी रिक्षा टॅक्सी चालकांनी लवकरच आता धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे तुमच्यासाठी चालू होतं आहे. आता ऑनलाईन चालू होणार आहे. प्रत्येकानं आपलं बँकेचं अकाउंट, आधार कार्ड, पॅन कार्ड, आपल्या गाडीच्या परमिट आणि आपलं राशन कार्ड लागणार आहे त्याच्यात. आणि 500 रुपये ही तुमची मेंबरशिप आहे. जे मंडळाचे सभासद होतील त्यांना मंडळाच्या माध्यमातून सुमारे 13 योजनांचा लाभ होणार आहे, हे मात्र कुणी विसरू नका. तर सर्व मराठी रिक्षा टॅक्सीवाल्यांनी धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळाचं ऑनलाईन चालू होतात सभासद व्हायचं आहे. आणि हा आपला स्थानिकांचाच व्यवसाय आहे, स्वयंरोजगार आहे आणि स्थानिकांच्यासाठी ही एक मोठी व्यापक योजना आहे. धन्यवाद.